नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 72 कोटींचा विमा हप्ता 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत विमा कंपनीचे आश्वासन, शेतकऱ्यांनी आधार लिंक करून घेण्याचे आवाहन. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील 1,05,000 शेतकऱ्यांचे एकूण 72.14 कोटी रुपयाचा विमा हप्ता गुरुवारपर्यंत जमा होतील असे दिनांक 10 मार्च 2024 रोजी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत विमा कंपनीने आश्वासित केले. त्यानुसार येत्या 2 दिवसात दुसऱ्या टप्प्यातील विमा हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकते. दरम्यान प्रधानमंत्री pik vima yojana सोयाबीन पीक विमा अग्रिमसाठी शेतकऱ्यांनी आधार लिंक करावे असे आवाहन करण्यात आले आहे. प्रधानमंत्री pik vima yojana खरीप 2023 अंतर्गत जिल्ह्यातील एकूण 86 महसूल मंडळात सोयाबीन पिकासाठी अग्रिम मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील 241 कोटीपैकी 237 कोटी रुपयांचे वाटप लाभार्थ्यांच्या खात्यात करण्यात आले आहे. यातील जवळपास 3,500 लाभार्थ्यांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे 2.72 कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग होऊ शकले नाही. अशा सर्व लाभार्थ्यांच्या याद्या गाव व तालुका पातळीवर देण्यात आल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांचा सोयाबीन विमा अग्रिम मिळाला नसेल त्यांनी आपल्या गावच्या कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी अथवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा व आपले आधार बँक खात्याशी संलग्न करून घ्यावे असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी बाबासाहेब जेजूरकर यांनी केले आहे.